देवळाच्या गोटीची जागा. देवळाची गोटी इथं होती आधी, आता नाही राहिली. चल. ते विठ्ठल बाबा माहिती आहे तुला? हा, अनंत बाबाचे वडील. हे बघ, ते आले ना तेव्हा आई ह्या झाडावर चढली होती वरती आणि अशी आजी खाली होती. चल चल पटपट, म्हणजे चावणार नाही. ते सोडू दे, खाजू नको बाळा, सारखं चावलं चावू दे. चल चल चल. हे बघ, ही आमटी आनंद मामाची. झाडाचं नाव आमटी बरं का. इकडं ह्या हा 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 इकडं आंबा मोठा. इथून बघ कसा गड दिसतोय बाबा. चल, करवंद बघ कशी पिकली ती. झाली मंदी पिकली कलवंद. चल. बॅग घेऊ का ती? चल लवकर मग, खाजू नको. चल. हे बघ इकडं, ही पाचवीचा कार्यक्रम इकडं व्हायचा. चल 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 चल. हे कोटीचं खासर, इथं अंडरआर्म क्रिकेट खेळतात. अंडरआर्म इथे खेळायचो आम्ही. कोटीचं खासर.
इथे खेळणार आहे S P L?
नाही, चल पुढे.
उंबर बघ कसे पिकलेत वरती बाबा. ते कोटीची जुरी, याला म्हणतात कोटीची जुरी. आणि हे कोटीचं खासर. केतू, ह्या आंब्याचं नाव काय रे? खळ्याची गोटी. हिचा आंबा गोटीसारखा असतो. ही खळ्याची गोटी. चल पटपट. इकडे कोटीची जुरी आतमध्ये. करवंद पिकलेत कशी.
हे हे झाडे दिसली का ही वरती पुन्हा आडवं आडवं जायचं, ते थोडीशी गोगरी होते, तिथे धान्याचं कोठार आहे. आतमध्ये ना शंभर माणसं जाऊ मावतील एवढी जागा आहे बसायला.
धर रे, धर रे,
तिथे एक माणूस राहायचा, साधू बाबा.
धर रे.
आपण गेलो होतो ना रे?
नाही.
हे जळालं राव झाड.
कोठी. चल चल मग पुढे दे.
हे बघ रे, जिल्हा परिषदेची शाळा.
खळ्याची गोटी, खळ्याची गोटी. कोटीच्या जुरीला जायचा रस्ता. चल मग की तू पुढे चल. हे व्हिडिओ खास तुझ्यासाठी चाललेले आहेत सगळे.
अजय.
चंटू पुढे चल ना बाळा तू.
ए अजय.
सरदार.
कर कर आंबा बघ, हा मोठा आंबा. हवा आली ना का याचा आवाज कर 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 यायचा त्याचा कर कर आंबा. आणि शाळा. थांब आता इथं कपडे बदलू आपण. इथं बस, इथं बस जा.
खुर्चीत बस.
अरे, आपण काढलेली जागा फोटो.
आ, आता कसा
अरे असं जरा तरतरी वाणी बस.
इकडे बघ.
हा असा रुबाब.
गेलाय ग.
छातीवर.